अहमदनगरमधील सावेडी उपनगरात एका युवकावर धारदार शस्त्रानं वार झाल्याची घटना घडली आहे. मागील भांडणाचा राग मनात धरत एका युवकावर कोयता आणि रॉडने हल्ला करत त्याला जखमी केलं. सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोडवरील सुखकर्ता कॉर्नरवर ही घटना घडली. करण दाहिजे असं या जखमी युवकाचं नाव आहे. तर त्याच्यावर खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू असून उपचारादरम्यान त्यानं पोलिसांना दिलेल्या जबाबावरून तोफखाना पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. करण भिस्तबाग येथून ड्रायक्लीनचे कपडे घेऊन दुचाकीवरून पाईपलाईन रोडनं जात असताना दुपारच्या सुमारास सुखकर्ता कॉर्नरजवळ त्यांना तीन दुचाकीवरून आलेल्या व्यक्तींनी अडवलं. करण तनपुरे याच्या हातात कोयता, यश सातव तर अर्जुन तनपुरे याच्या हातात लोखंडी रॉड आणि दोन तीन अनोळखी व्यक्तींकडे लाकडी दांडके होते. त्यांनी करणला मारहाण करत जखमी केलं. भांडण सुरू असताना रोडवरील लोक जमा झाल्याने मारहाण करणाऱ्या व्यक्ती घटनास्थळावरून फरार झाल्या. दरम्यान दोन तीन दिवसांनी यश सातव यानं दारू पिऊन सायंकाळच्या सुमारास करणला शिवीगाळ केली होती. याबाबत करण यांनी याबाबत करण यांनी यशच्या आईवडिलांकडे याबाबत सांगितलं असता त्याच्यावर पोलीस ठाण्यात खोटी तक्रार दाखल केली होती. मुलाविषयी सांगितल्याचा राग मनात धरत करणला मारहाण करण्यात आल्याचं फिर्यादीत म्हटलंय. तर या प्रकरणाचा तोफखाना पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.